कृष्णाला पायाला बँड झालंय. तर ही 4 दिवस झालं बँड झालेलं आणि ती सगळं हे झालं, बँड पिकलं बिकलंय. तर ते काय फोडू द्याय नाही. त्यातली जोपर्यंत घाण निघत नाही तोपर्यंत कृष्णाला बरं वाटणार नाही. कृष्णा, हॉस्पिटलला होय, हॉस्पिटलला जायचं.
तर चालाय बी येत नाही.
हॉस्पिटल जाऊन ते काय करतात, हळूच थोडीशी सुई टोचवतात. हां, जाऊ की मग घरी करायचं का घरी? हे पूजा, पिन घे का?
नाही नुसतं.
मग काय? काय बोटाने थोडं थोडं दाबून काय लागा.
हा.
कृष्णा, कसं काय झालं तुला? चालतच आहे नाही का?
नाही.
चलून दाखव बरं.
चलून दाखव एकदा. टाच वर करून चालतंय.
चलून दाखव, ये बरं. हां, चल बरं, चलून दाखव कसं चलतंय बघू दे. तिकडं जा तर.
लांब नाही येत. जा.
हां, इकडे इकडे.
तसंच आणि पळतंय बी तसंच.
आता काय कर माहिती का? कृष्णा थांब, तू काय कर माहिती का? हा टाच खाली टेकून पुढं चलत ये. मनाने त्यातलं हे होतंय. तो तो कसं चलतंय लंगड्यावाने.
पूर्ण भारती की असा असं करणार जास्त भारती की.
हा, तू बेंड होस तर खातच कशाला असतो रे तू बाहेरचा हे?
अहो लय चॉकलेट हे खाता काढा काढ.
त्याचं नाव सांगू नको. आवन बिवन तूच करते पोरां करणं तसलं. हा
हा, मी जाते ना दुकानला.
पिवड्या, दादाला काय झालंय? काय झालंय?
भाव झालाय.
भाऊ झालाय का बाबू? ए पिऊ, त्या पोरीला कपडे जरा चांगले झाले का? असं का ठेवत असते तिला कपडे? बघ बरं हिला कशी बाहेर आणल्या. काल आणलेले कपडे घाल बरं नवीन तिला.
बर.
हा, मम्मीला कुठं मिरवा न्यायची?
आलेली.
पिऊ, गोडा मरल खाली बाबू.
भूमीला फोन बघायचंय.
हं?
हाय कृष्णा.
पोरे जरा नीटनेटकं ठेवत जा. काय गाड्या, थांब, तुझं बँडाचा कार्यक्रमच करू आता. एक मिनिट हं. का नको
पिवड्या इकडे ये.
दाबायचं नुसतं.
दाबतो, थांब जरा, आलो मी.
पिवड्या.